नमस्कार, Cook with Snehal Bhagyashree चॅनलवरती आपले स्वागत आहे. चला आपण आज मिनी व्हेज थाळी बनवूयात. भाजीला घरात काही नसेल तरी तुम्ही ही चमचमीत मिनी व्हेज थाळी बनवू शकता. तर आपण इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सारख्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला रवा बारीकच घ्यायचा आहे, जाडसर रवा घ्यायचा नाही. आता त्यामध्ये अर्धा मोठा चमचा ओवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाऊण चमचेलाही थोडी कमी हळद घालून घ्यायची आहे. एक ते दीड चमचा तूप घालून घ्यायचे. आता सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यासोबत मी गॅसवरती पाणी कोमट करण्यासाठी ठेवले, कारण हे पीठ आपल्याला कोमट पाण्यात मळून घ्यायचे. थोडे थोडे पाणी घालून चपातीच्या कणकेपेक्षा घट्ट मळून घ्यायचे. खूप घट्ट पण नाही ठेवायचं, कारण रवा भिजल्यानंतर रवा थोडा फुलतो. असे पीठ मळून घेतले. आता आपण त्यावर एक कापड ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात, म्हणजे रवा छान असा फुलला जाईल. पीठ भिजते तोपर्यंत आपण पाऊण वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे, पाऊण वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. दोन्ही मिळून एक वाटी झालेला आहे. ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर डाळ शिजतील इतपत पाणी घालायचे. पाऊण चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल घालायचे. आता त्यावरती झाकण ठेवून डाळ शिजण्यासाठी ठेवून देऊ. आपले हे पीठ पंधरा मिनिट छान असे भिजलेले आहे. रवा थोडा फुललेला आहे, आधीपेक्षा घट्टसर झालेला आहे. ते एक जीव करून घ्यायचे. चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करून घ्यायचा आहे. असे सर्व गोळे समान करून घ्यायचेत.
आता आपण एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची जमेल तितकी पातळ चपाती लाटून घ्यायची. गरज वाटली तर थोडे तेल लावायचे, पण सुके पीठ नाही लावायचे. यापासून आपण सोडा वगैरे न वापरता आपण भरपूर पदर सुटलेले घडीची बट्टी करतोय, सोबतच चटपटीत डाळ करतोय. अशी छान अशी पातळ चपाती लाटून घेतली. त्यावर आपल्याला तेल लावून घ्यायचे. सगळी सगळीकडून चपातीला एकसारखे लावून घ्यायचे. त्यानंतर या पद्धतीने दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्यात. हलक्या हाताने हलकेसे तेल लावून घ्यायचे. त्यावरच्या बाजू फोल्ड करून घ्यायच्यात. अशी असे आयात तयार होतो. याचे चारही टोके मध्यभागी आणून चिटकून घ्यायचेत आणि हलक्या हाताने गोळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बट्ट्या करून घ्यायच्यात. आता मी हे परत एकदा करून दाखवते. या सर्व बट्ट्या करून झाल्यानंतर ते शिजण्यासाठी इथे आपण होलाची चाळण घेतलेली आहे. यामध्ये बट्ट्या ठेवून घेऊ. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले. कढईमध्ये पाणी गरम झाले, त्यावरती या बट्ट्यांची चाळण ठेवायची. झाकण ठेवून मध्यम आचेवर एक पंधरा मिनिट वाफ काढून घ्यायची. आपल्या बट्ट्या शिजतात तोपर्यंत आपण डाळीला लागणारे साहित्य पाहू. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, एक बेडगी मिरची. आता आपण फोडणी करून घेऊयात. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरी, जिरी छान अशी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, बेडगी मिरची घालून घेऊ. आता त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात आणि तो लालसर असा परतून घेऊ. कांदा लालसर झाला की त्यामध्ये टोमॅटो परतून घेऊयात.
टोमॅटो मऊ असे परतून झाले की त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद घालून घेऊयात. हे सर्व साहित्य मिक्स करून ते छान असे परतून घेऊ. आता आपली डाळीची फोडणी तयार झालेली आहे आणि फोडणीसाठी आपली डाळ पण छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याला रवीच्या साहाय्याने एकजीव करून घेऊ. डाळ छान अशी एकजीव झाली की त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ. जी आपण फोडणी करून घेतली होती त्यामध्ये डाळ घालून घेऊयात. डाळ फोडणीमध्ये एकजीव करून घेऊयात. त्यावरती कोथिंबीर घालून घेऊ. डाळीला छान अशी उकळी काढून घेऊ. डाळ छान अशी आपली तयार झालेली आहे. आपली छान अशी चटपटीत डाळ तयार झालेली आहे. ज्या बट्ट्या आपण शिजण्यासाठी ठेवल्या होत्या त्या बट्ट्या आपण आता पाहू. बट्ट्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत. हात लावून पाहू शकता, अजिबात हाताला चिटकत नाही किंवा सुरीच्या साहाय्याने त्यामध्ये रवून बघू शकता, क्लीन आलेले आहे. म्हणजे आपल्या मस्त अशा बट्ट्या शिजलेल्या आहेत. हे पात्र बाहेर काढून घेऊ, थोडे थंड करून घेऊ. बट्ट्या थंड झाल्या आहेत. सुरीच्या मदतीने याचे चार भाग करून घेऊया. आता त्यामध्ये पहा काय मस्त लेयर पडलेले आहेत. आता सर्व बट्ट्या या पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. सर्व बट्ट्या कट करून झाल्या. आता आपण त्याला तळून घेऊ. मध्यम गॅसवरती परतून घेऊयात. मस्त खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अधूनमधून हलवून घ्यायचे आहे. बघा बट्टीला किती छान लेयर सुटलेले आहेत. हे सर्व बट्ट्या खरपूस तळून घेऊ.
जबरदस्त असंख्य लेयर सुटलेली बट्टी तयार झालेली आहे. इथे आपली चटपटीत डाळ, भरपूर पदर सुटलेली बाटी, सोबत कांदा, लिंबू द्यायचे. ही खाताना कशी खायची तर मस्त बाटी चुरून घ्यायची आणि वरून डाळ घालायची, त्यावर लिंबू पिळायचे आणि कांद्यासोबत खायला द्यायची. तुम्ही सुद्धा डाळ बाटी करून पहा, चवीला खूप छान लागते.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओ.